magel_tyala_saur_krushi_pump_yojana तसेच प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजना या योजनेमध्ये ज्यांनी ज्यांनी solar साठी अर्ज भरलेले आहे त्यासंबंधी खूप शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि त्याच प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्ही जे काही वारंवार प्रश्न विचारता त्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये मोबाईल नंबर चुकला आहे, बदलता येईल का? तर सध्या तरी ऑनलाईन मोबाईल नंबर बदलण्याची सुविधा वेबसाईटवर नाही. त्यासाठी तुम्हाला महावितरण ऑफिसमध्ये जावे लागेल. तुम्हाला तेथूनच मोबाईल नंबर बदलून मिळेल. मोबाईल नंबर का चेंज करायचा आहे? तर वेंडर सिलेक्शन करण्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबरवर OTP प्राप्त होतो, त्यानंतरच तुम्ही वेंडर सिलेक्शन करू शकता. त्यामुळं तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट करून घेणं आवश्यक आहे. magel_tyala_saur_krushi_pump योजनेमध्ये कंपनी निवडली, पुढील प्रोसिजर काय आहे? कंपनी निवडल्यानंतर पुढील प्रोसिजर काय आहे याचे अजून काहीही अपडेट आलेले नाही. याचे अपडेट आल्यानंतर आपल्या युट्यूब चॅनल तसेच टेलिग्राम ग्रुपवर कळवले जाईल. शक्यतो कंपनी निवडल्यानंतर लाईनमन आणि कंपनीचा जो काही इंजिनियर असेल यांचा दोघांचा मिळून जॉईंट सर्वे होईल आणि त्यानंतर तुम्हाला मटेरियल दिले जाईल. कुसुम मेडामध्ये पैसे भरले आहेत, कंपनी निवडताना कोटा दाखवत नाही. मेडा बेनिफिशरी ॲपमध्ये तुम्हाला लॉग इन करून वारंवार चेक करत राहायचं आहे की कोटा उपलब्ध झाला आहे का नाही. आता ज्या लोकांनी 5 HP साठी मेडामध्ये पैसे भरले आहेत अशा काही लोकांना कंपनी म्हणजे वेंडर दाखवत नाही. त्यांनी वारंवार मेडा बेनिफिशरी ॲपमध्ये कंपनी कोटा चेक करत राहायचं आहे. आणि यासंबंधी आणखी माहिती हवी असेल तर तुम्हाला मेडा ऑफिसमध्ये जाऊन कोटा कधी उपलब्ध होईल याची माहिती तुम्ही घेऊ शकता. मेडा म्हणजे कुसुम घटक ब योजनेमध्ये पैसे भरल्यानंतर लाईनमॅन सर्वे कधी होतो? कंपनी निवडल्यानंतर लाईनमन आणि कंपनी इंजिनियर यांचा जॉईंट सर्वे असतो. त्याचा रिपोर्ट म्हणजे JSR report लाईनमनकडे आल्यानंतर तुम्ही सर्वे करून घेऊ शकता. यासाठी तुमचा रिपोर्ट लाईनमनकडे जाण्यासाठी 15 ते 20 दिवस लागू शकतात किंवा यासाठी 1 महिना पण लागू शकतो. जोपर्यंत तुमचे नाव लाईनमनच्या ॲपमध्ये दाखवत नाही तोपर्यंत तुम्हाला सर्वे करता येणार नाही. साऱ्या शेतकऱ्यांद्वारे विचारला जात आहे की मेडामध्ये पैसे भरून 7 ते 8 महिने झालेले आहेत, परंतु अजूनही पंप बसला नाही, पंपाचं मटेरियल मिळालेलं नाही. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जी solar कंपनी तुम्ही निवडलेली आहे त्यांचा कस्टमर केअर नंबर तुम्हाला सर्च करायचा आहे आणि त्यांच्याशी अगोदर कॉन्टॅक्ट करायचा आहे की तुमचं मटेरियल कधी येणार आहे. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर तुमच्या जिल्ह्यासाठी जो काही त्या कंपनीचा डीलर आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना विचारा की तुमचं मटेरियल कधी मिळणार आहे. हे सर्व करूनही तुम्हाला मटेरियल मिळत नसेल तर तुम्ही यासंबंधी मेडाकडे लेखी तक्रार करू शकता किंवा तुमचे जे काही जिल्ह्याचे खासदार आमदार असतील त्यांच्याकडेही तुम्ही तक्रार करू शकता. magel_tyala_saur_krushi_pump योजनेमध्ये नवीन कंपनी कोटा कधी उपलब्ध होईल?
सध्या ज्या ज्या कंपन्या आहेत त्यामधील कोणती चांगली कंपनी आहे ती निवडा, कारण यामध्ये नवीन कंपनी कधी ऍड केली जाईल याबद्दल कुठलीही माहिती नाही किंवा सांगता येणार नाही. त्यामुळे जो काही कोटा उपलब्ध आहे त्यामधीलच कुठली तरी कंपनी निवडा, अन्यथा तुम्ही कोटा उपलब्ध होण्याची वाटही पाहू शकता. काही शेतकऱ्यांना कालवा किंवा डार्क वॉटर शेड प्रमाणपत्र अपलोड करा म्हणून अर्ज त्रुटीमध्ये आला आहे. हे प्रमाणपत्र कुठे मिळते? कारण डार्क वॉटर शेड प्रमाणपत्र आता दिलं जात नाही, हे बंद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला महावितरण ऑफिसमध्ये जाऊनच मिळेल. त्यासाठी तुम्हाला महावितरण ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करावी लागेल. अर्जामध्ये नाव चुकले आहे, दुरुस्त करता येईल का? मेडा किंवा मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये तुमचा अर्ज भरत असताना जर नाव चुकले असेल तर तुम्ही ते दुरुस्त कसे करू शकता? सध्या तरी याला ऑनलाईन दुरुस्तीचं कुठलंही ऑप्शन नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ज्या योजनेतील अर्ज असेल त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला एक लेखी अर्ज द्यायचा आहे की तुमचं नाव चुकलेलं आहे. जी कंपनी निवडली आहे त्यांचे कस्टमर केअर नंबर सापडत नाहीत. तुम्ही जी solar कंपनी निवडली आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला गुगलवरती मिळेल आणि जर तुम्हाला गुगलवरती नाही मिळाला तर आपल्या वेबसाईटवरही यांचे नंबर उपलब्ध आहेत, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि जरीही तुम्हाला हे सर्व करून नंबर मिळाला नाही तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला या कंपनीचा कस्टमर केअर नंबर पाहिजे, आपण तो उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये पैसे भरले होते, परंतु अर्ज रिजेक्ट झाला आहे, आता पैसे परत कधी मिळतील? अर्ज रिजेक्ट झाला असेल तर पैसे रिफंड होतील, त्यासाठी तुम्हाला महावितरणकडे रिफंडसाठी विनंती अर्ज करावा लागेल. त्या अर्जामध्ये तुम्हाला तुमचा ID, Aadhaar card number, bank details द्यावे लागतील. तुमचा अर्ज रिजेक्ट का केला हे सर्व मेन्शन करावे लागेल आणि त्यासाठी तुम्हाला महावितरणमध्ये एक अर्ज द्यावा लागेल. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये अर्ज त्रुटीमध्ये आला आहे, त्रुटी दूर केली तरी परत त्रुटीमध्ये दाखवत आहे. तर काही शेतकऱ्यांना अर्ज त्रुटीमध्ये आला आहे, त्यांनी डॉक्युमेंट री अपलोड केल्यानंतर परत परत त्यांना री अपलोडचेच ऑप्शन येत आहे. हा वेबसाईटचा प्रॉब्लेम आहे, लवकरच हा प्रॉब्लेम दुरुस्त होईल. त्यानंतर तुम्ही ही कागदपत्रे परत अपलोड करू शकता. हाही प्रश्न जो आहे तो वारंवार शेतकऱ्यांद्वारा विचारला जात आहे की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये पैसे भरले आहेत, वेंडर सिलेक्शन ऑप्शन कधी येईल? पैसे भरून मला 2 महिने झाले, पैसे भरून मला 3 महिने झाले, परंतु अद्यापही वेंडर सिलेक्शन ऑप्शन येत नाही. वेंडर सिलेक्शन ऑप्शन हे अर्जाची पूर्ण छाननी झाल्यानंतरच येतो. जर तुमच्या अर्जाची पूर्ण छाननी झाली तरच तुम्हाला वेंडर सिलेक्शन ऑप्शन येतो, अन्यथा तुमच्या अर्जामध्ये त्रुटी असली तर तुम्हाला रिव्हर्ट टाकला जातो आणि तुम्हाला त्रुटी काढण्यासाठी सांगितले जाते. जिल्ह्यामध्ये किती अर्ज आले आहेत त्यावरून तुमचा नंबर किती आहे त्यावर निर्भर आहे की तुमचा अर्ज कधी चेक केला जातो. यामध्ये प्रथम येईल त्याला प्राधान्य अशा प्रकारे अर्ज चेकिंग सुरू आहे. तर असे हे महत्त्वपूर्ण असे प्रश्न होते जे की वारंवार शेतकऱ्यांद्वारे विचारले जात होते. या व्यतिरिक्त तुमचा कुठला प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.